तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून चाललं होतं चॅनलवर परत व्हिडिओ टाकायला पाहिजे, परत सुरुवात करायला पाहिजे, पण तो एक फ्लो भेटत नव्हता आणि बंद केले होते, तर व्हिडिओ बंदच झाले. एक दोन महिने झाले व्हिडिओ बंदच झाले, दोन महिन्याच्या वर झाले असतील बहुतेक. तर आता मी एअरपोर्टला बसलो होतो, तर म्हटलं चला आता थोडा वेळ फ्री आहे आणि फ्रेश माइंड आहे, तर म्हटलं थोडं चला व्हिडिओ बनवून घेऊ. तर त्यामुळं म्हटलं चला आता व्हिडिओ बनवून घेऊ. तर मित्रांनो, आता आपल्याला जवळपास एक वर्ष होत आलेलं आहे. आता मी सोळा डिसेंबरला गाडी घेतली होती, जानेवारीला दोन हजार चोवीसमध्ये, आता दोन हजार सव्वीस दोन हजार पंचवीसमध्ये, सॉरी दोन हजार सव्वीस सोळा डिसेंबर पंधरा वीस दिवसानंतर मला एक वर्ष होईल. तर एक वर्ष सक्सेसफुली मी या बिझनेसमध्ये टिकलेलो आहे. बरेच लोक बोलले होते टिकणार नाही, नवीन नवीन गाडी घेतोय, जमणार हे नाही ते, पण जिद्द पाहिजे मनामध्ये, सगळं होते. आणि खूप साऱ्या भीती लोकांनी टाकल्या होत्या मनामध्ये, पण देवाच्या कृपेनं आणि एक जिद्द असली माणसाच्या मनामध्ये की ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आणि जर ठरवलं मनातून तर कुठली पण गोष्ट होते. मी जेव्हा गाडी घेतली तेव्हा मला गाडी पण चालवायची माहीत नव्हती. मी ड्रायव्हिंग क्लास केला होता, पण ड्रायव्हिंग क्लासमध्ये एवढं परफेक्ट माणूस गाडी शिकत नाही, फक्त एक कॉन्फिडन्स आहे ते स्टेअरिंगचा वगैरे एवढाच नॉर्मल. आणि त्यानंतर मग मी ह्याच गाडीवर मी ट्रेन झालो, याच गाडीवर मी ट्रिप, माझी पहिलीच ट्रिप दगडूशेठ गणपतीची होती आपल्या घेऊन मी फर्स्ट ट्रिप भीत भीत गेलो, चालू केले. आणि त्यानंतर म्हणजे गावाला वगैरे गेलो तो गाडी वगैरे जमली होती, पण ते सगळं जमलं. एक वर्ष सक्सेसफुली आपलं झालं आणि पार्ट टाईममध्ये करत होतो तरी पण टिकलो. बऱ्याच लोकांना काळजी होती की आता गाडी विकणार, तेव्हा गाडी विकणार, पण नाही, आपलं नाव ज्ञानी भाऊ आहे आणि मला कळते काही काही लोकांच्या बोलण्यावरून, नाही का, लोकांना वाटत होतं की मी आता गाडी विकणार, पाच सहा महिने जाणार, हप्ते भरणं होणार नाही ते. मी तर कॅश पेमेंट केलेलं आहे, पण काही आहेत बाकीचे ई एम आय वगैरे असतात माणसामागं. पण एक वर्ष होत आले तर बरेच चांगले अनुभव आले मला. मला वाईट अनुभव तर काही आले नाही Ola Uberमध्ये. एकदाच आला होता वाईट अनुभव पिंपरी चिंचवड साईडला, दोन कस्टमर भेटले होते, तर तो वेगळा विषय, ते दिवसात झालं होतं, ते काय एवढं म्हणजे जास्त हार्ड नाही, पण थोडा वेगळा विषय झाला होता. दुपारचा टायमिंग वगैरे होता, तर दोन कस्टमर होते, तर त्यांना मी सोडून दिले. कसं असते, कुठं कुठं आपण माघार घेतलेली खूप चांगलं असते. आणि एकदा माझी गाडी औंधला त्या सिग्नलला मीच मागून जाऊन धडकलो होतो समोरच्याला. ते झोप नाईट शिफ्ट केली आणि गाडीवर आलो तर ती गाडी धडकली, तर ते एकदा तसं झालं. बाकी तर सक्सेसफुली मी एक वर्ष गाडी चालवली. एक वर्ष काय आता पंधरा वीस दिवस राहिले. आणि मित्रांनो, मला एवढंच सांगायचं, जर या बिझनेसमध्ये जर सक्सेस व्हायचं असेल ना Ola Uberमध्ये, तर मला वाटतं मित्रांनो की आपल्याला आपलं शरीर चांगलं ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की आपण विचार करतो की अरे आज चार हजार करून घेऊ, पाच हजार करून घेऊ, एखाद्या दिवशी असतो बिझनेस, नाही असं नाही, एखाद्या दिवशी असतो बिझनेस, त्या दिवशी आपण खूप जास्त काम करतो आणि बॉडीला पूर्ण एकदम लो करून टाकतो. तर एकदम जर बॉडी एकदम त्या दिवशी एकदम वीक झाली आणि दुसऱ्या दिवशी आपण उठू शकत नाही, मग ते तसं जर झालं ना तर आपण नाही टिकू शकत त्याच्यामध्ये. मला वाटतं की एक प्रॉपर टायमिंग, आणि मित्रांनो ह्या बिझनेसमध्ये प्रॉपर टायमिंगमध्ये काम केलं पाहिजे. कधी पण आले तुम्ही, घरून आले बारा वाजता दुपारी, अकरा वाजता, तर त्यावेळेस रेट नसतो, पीक टाईम संपतो. पीक हवर्समध्ये तुम्ही जर प्रॉपर टायमिंगमध्ये काम केले, पीक हवर्समध्ये, संध्याकाळी पीक हवर्समध्ये काम केले तर होऊ शकतो बिझनेस. पण जर आपण कधी पण आलोय कधी पण गेलोय असं एकदम कन्सिस्टन्सी प्रॉपर प्लॅनिंग केली नाही तर ह्यामध्ये माणूस नाही टिकू शकत. गाडी विकावं लागणार, निगेटिव्हिटी येणार. आणि याच्यामध्ये पण काही टेक्निक्स आहेत, कंटिन्यू तुम्हाला फ्लोमध्ये राहावं लागतं तेव्हाच बिझनेस होते. तुम्ही जर एका जागी थांबून राहिले कुठं तर मग तिथंच थांबून थांबून दोन तीन तास निघून जाते. स्पेशली माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला. आता बघा, आता पण एअरपोर्टला माझा टाइमपास होतोय. एअरपोर्टला आले की टाइमपास होतो म्हणजे होतो. तर असं टाइमपास नाही करायला पाहिजे माणसाला. आणि शरीर टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. व्यवस्थित सहा ते सात तास झोप घेतलीच पाहिजे. आपल्याला वाटतं की अरे यार नाही कमी झोपलो तरी चालेल, पण माझ्या अनुभवावरून नाही का, मी पण कमी झोपून पण नाईट नाईट काम केले, तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील. पण मला वाटतं की झोपलेलं खूप बरं आहे, कारण की जर आपली सहा ते सात तास झोप झाली तर आपला चेहरा वगैरे एकदम फ्रेश असतोय, माइंड एकदम फ्रेश असतोय, गाडी चालवायला पण काही अडचण येत नाही. ते झोप झाली नाही तर डोकं असं जड झालेलं असतं, तर ॲक्सिडेंट वगैरे होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर मला वाटतं की रोज एकदाच पाच सहा हजार रुपये कमवल्यापेक्षा रोज दोन अडीच हजार रुपये कमवलेले कधी पण चांगले आणि सेफ झोनमध्ये कमवलेले कधी पण चांगले. कारण की जर आपण कमवायला गेलो एका दिवसात तीन चार हजार रुपये सपोज झाले, गाडीला काही स्क्रॅचेस आले, ठोकली वगैरे, तर ते लपड्याचंच काम आहे ना. तर मला वाटतं की Ola Uberमध्ये जर जरी आता ज्या लोकांनी गाड्या घेतल्या असेल, रेट वगैरे तर खराब आहे, सगळ्याला माहीत असेल, रेट वगैरे खूप जास्त जास्त खराब आहे. मला काय वाटतं रे मित्रांनो की जेवढं आपण शरीराची काळजी करेल तेवढं आपण लॉंग लाईफमध्ये टिकेल. आपण जर खूप जास्त काम करून, कारण की माझ्यासोबत झाले मित्रांनो, आता रिसेंटली मी माझा अनुभव सांगतोय की थोडं मी जास्त काम करायचा प्रयत्न करत होतो गावावरून आल्यावर दिवाळीनंतर, तर मी बिमार पडायला लागलोय. त्यानंतर मला कळालं की नाही असं चालणार नाही. आपल्याला कधी कधी गिल्ट फील होते की अरे यार आज संडे आहे, बिझनेस होत नाही. पण बॉडी फ्रेश नसेल तर मला नाही वाटत की कामाला जायला जाऊन काही अर्थ आहे. बॉडी फ्रेश असेल तर त्या कामामध्ये मजा पण येते. आणि ट्रिपा मारत असताना मित्रांनो मला वाटतं की एक दोन तीन तास झाले की ब्रेक घेऊन पाणी वगैरे प्यायला पाहिजे, फ्रेश व्हायला पाहिजे. नॉनस्टॉप गाडी नाही चालवायला पाहिजे, तर थोडं नाही का स्ट्रेचिंग वगैरे करायला पाहिजे, हातपाय वगैरे मोकळे केले तर ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर नाही एवढी अडचण येत. पण जर आपण आणि ह्या सगळ्या गोष्टी नाही केल्या तर मित्रांनो परत आपल्यासोबत एक गोष्ट होते की आपण निगेटिव्ह पण होतो, आपण लो फील करतो खूप. आणि असं म्हणजे आपल्या मागे ई एम आय असतात, गाडीची ई एम आय, फॅमिलीचं असते वगैरे, आणि बिझनेस वगैरे कोणाला जमत नाही, तर मग खूप जास्त टेन्शन वगैरे येत राहतं जर फ्रेश नसेल माणूस तर. पण फ्रेश असेल तर एक वेगळीच एनर्जी येते माणसाला. आणि ह्या जर गोष्टी आपण केल्या कन्सिस्टंट, एकसारख्या सातत्याने जर केल्या, सगळ्या गोष्टीचं पालन केलं तर होऊ शकतं बिझनेस दोन अडीच हजार रुपये रोज. आणि ह्या जर गोष्टी नाही केल्या तर मग ते जर कधी दोन दिवस गेले, एक दिवस गेलंच नाही मधामध्ये, तर ते काही फायदा नाही. मला वाटतं की तीस दिवस पण माणसाला काम करायला पाहिजे. ठीक आहे, पंधरा दिवसातून वगैरे एखादी सुट्टी किंवा मग आठवड्यातून एखादी सुट्टी घेतली तरी चालेल, पण असं सातत्य कामामध्ये ठेवलं तर माणूस टिकू शकतो. आणि विषय काय आहे ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, Ola Uber हा एक स्कॅमसारखाच आहे. कारण की आता एवढ्या दिवाळीनंतर एवढ्या गाड्या वाढल्या ना, वाय बी सिरीजची स सिरीज संपली, वाय क्यूची बी संपत आलेली आहे, खूप जास्त गाड्या वाढल्या, त्यामुळे रेट कमी आहेत. आणि आपण काय कोणाला घ्या नका घेऊ असं काय सांगणार नाही, पण Ola Uber हा एक स्कॅमच आहे मित्रांनो. म्हणजे कसं मी तुम्हाला सांगतो की लोकांना लोक असे नाही का, म्हणजे एकमेकाचे मित्र वगैरे गाडी वगैरे कंपनीला असते, ते सांगतात की अरे गाडी घे, साठ हजार रुपये पॅकेज भेटते, तर लोक डायरेक्ट ते साठ हजार रुपये कॅल्क्युलेट करतात. पण लोक त्या गोष्टीचा विचार करत नाही की याच्या मागं खर्च किती आहे, रिस्क किती आहे, मेहनत किती आहे, या गोष्टीचा विचारच करत नाही. बस की डायरेक्ट गाडी घेण्याचा विचार करतात. सपोज तुम्हाला कंपनीमध्ये साठ हजार रुपयाचं पॅकेज भेटले, ते पण तुम्हाला कंपनीमध्ये बारा तासाचं टायमिंग असते, ते सोळा तास होते, म्हणजे कधी पण तुमचा पिकअप ड्रॉप वगैरे असते तेव्हा तुम्हाला जावं लागते. आणि ते ट्रॅफिकमध्ये वगैरे तुमचे जे लोकेशन वगैरे दिले असतात ते कुठून पण ट्रिप आणावं लागतात, त्या सक्सेसफुली तुम्ही कंप्लीट ट्रिपा केल्या तरच तुम्हाला ते साठ हजाराचं पॅकेज भेटते. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वीस हजारचा सी एन जीच जातो. वीस हजारचा सी एन जी गेल्यानंतर तुमचं वीस हजार रुपये ई एम आय मेंटेनन्स काढा. आणि मित्रांनो हे पण असते, आता माझं एक वर्ष झाले, मला आता इन्शुरन्स आहे, टॅक्स आहे, तर ह्या गोष्टी पण असतात. पूर्ण पैसा उरत नाही. जर व्यवस्थित काम केलं तर पाच दहा हजार रुपये उरते नवीन गाडीवाल्याला. खूप जास्त जर कमाई केली तर त्याला पैसा उरतो, नाही तर घर चालतं, बाकी काही एक रुपया राहत नाही. माझ्या अनुभवावरून नाही पैसा शिल्लक राहत गाडीमध्ये, कारण की ई एम आय वगैरे त्याच्यामध्येच जाते, नाही शिल्लक राहू शकत. तर त्यामुळं हा खूप मोठा स्कॅम आहे. कस्टमर लोकांचा फायदा आहे, त्यांना चार चार किलोमीटर, पाच किलोमीटर नव्वद रुपये शंभर रुपयामध्ये गाड्या आजकाल भेटू लागल्या आणि लोक करताय, कारण की ऑप्शन नाहीत त्या लोकांना, कारण की ई एम आय कशी फेडायची. तर असा विषय आहे. बाकी आपण जर लोकांना सांगितलं तर त्यांना वाटतं की हा आपल्याला नको गाडी घेऊ बोलताय, असं मी सांगायचो आधीच्या व्हिडिओमध्ये नाही का.
त्यामुळं ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. पण आता ठीक आहे, असो, आपण कोणाला किती पण सांगितलं तर लोक गाड्या घ्यायचं थांबणार नाही. पण ज्यांनी गाड्या घेतल्या त्यांनी ह्या जर गोष्टी केल्या तर तुमची गाडी वगैरे क्लिअर होऊ शकते लवकर. आणि ट्राय करतो मित्रांनो आता व्हिडिओ वगैरे कंटिन्यू बनवायचे. आठवड्यातून दोन तर व्हिडिओ आले तरी खूप झाले. तर तुम्ही पण मला कमेंट करून सांगा नक्कीच माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडेल का. आणि मला वाटते आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता मी पण एखादी ट्रिप घेऊन घराकडं निघतो, उद्याची पण प्लॅनिंग करायची आहे मला. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, काही माहिती आवडली असेल तर नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर पाहिजे ते पण सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.